आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
गजरगाव तालुका आजरा येथील सौ नयना गजानन कुलकर्णी यांना आज सकाळपासून प्रसूतीच्या वेदना होत होत्या. त्यातच आज लोकसभेचे मतदान असल्यामुळे त्यांचे मतदार यादीत बूथ क्रमांक दहामध्ये नाव होते. प्रसव वेदना सहन करतच आपला मतदानाचा हक्क बजावूनच आपण दवाखान्यात जाणार असा मनाशी निश्चय करून त्या मतदान केंद्रावर आल्या. स्वतःचा मतदानाचा हक्क बजावला व त्यानंतर प्रसूतीसाठी त्या दवाखान्यामध्ये दाखल झाल्या व सायंकाळी उशिरा त्यांची प्रसूती होऊन त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाले. सौ नयना या आजरा साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष आनंदराव कुलकर्णी यांच्या स्नुषा आहेत. मतदान केंद्रावर आले असताना त्यांच्यासोबत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर के के काझी व आशा स्वयंसेविका तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र मलिग्रे येथील परिचारिका उपस्थित होत्या.
सकाळीपासून मला डिलिव्हरीच्या वेदना चालू होत्या. डिलिव्हरीप्रमाणे मतदानही महत्त्वाचे आहे, म्हणून मी माझ्या मतदान करून डिलिव्हरीसाठी दवाखान्याला आलो.
सकाळपासून माझी पत्नी सौ नयना यांना प्रसूतीच्या वेदना चालू झाल्या होत्या. त्यानंतर आम्ही डॉक्टरांशी संपर्क साधला असता त्यांनी दवाखान्यात दाखल होण्यासंदर्भात सल्ला दिला व माझ्या पत्नीने हा निर्णय घेतला की आज मतदान आहे, त्यामुळे मी मतदान करूनच डिलिव्हरीला जाणार असा निर्णय घेतल्यामुळे तो निर्णय आम्ही वैद्यकीय अधिकाऱ्यांना कळवला. त्यानंतर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर के के काझी या अतिशय कर्तव्यदक्षप्रमाणे मतदान केंद्रावर माझ्या पत्नीसोबत उपस्थित राहिल्या व मतदानाचा हक्क बजावूपर्यंत त्यांनी आपल्या निगराणीखाली माझ्या पत्नीला ठेवले व मतदानाचा हक्क बजावून दिला आणि त्यानंतर आम्ही दवाखान्यामध्ये प्रसूतीसाठी दाखल झालो.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.